नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळळी येथे स्वच्छतेचा बोजवारा. हळळी तालुका जत येथील वार्ड क्रमांक एक ते तीन मध्ये स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गटारींची स्वच्छता करावी यासाठी अनेक वेळा मागणी करून देखील ग्रामपंचायतीतर्फे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामपंचायत पदाधिकारी व सरपंच यांच्यासमोर बोंबा मारायची वेळ आली आहे. तसेच थोड्याच दिवसात ग्रामपंचायतीसमोर बोंबाबोंब आंदोलन केलं जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. गेल्या काही दिवसांपासून गावात गटारी तुंबून गेले, त्यामुळे गावात डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. लहान मुले, वृद्ध आजारी पडत आहेत. ऐन उन्हाळ्यात ही परिस्थिती असेल तर येणाऱ्या पावसाळ्यात काय परिस्थिती निर्माण होईल असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. अनेक जणांनी ग्रामपंचायतकडे स्वच्छतेसाठी मागणी केली आहे, मात्र कोणताही ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामसेवक याकडे लक्ष देत नाही. जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. ग्रामपंचायत सदस्य फक्त नावाला. त्या त्या वार्डातील नागरिकांनी त्या त्या ग्रामपंचायत सदस्यांना गटारी स्वच्छतेसाठी अनेक वेळा मागणी करून देखील गटारी साफ न झाल्याने त्या तुंबल्या आहेत. तसेच यांच्या मासिक सभेत देखील यावर चर्चा देखील झाल्याचं समजते. मात्र या सदस्यांचं ऐकून घेण्यास सरपंचाकडे व ग्रामसेवक यांच्याकडे वेळ नसल्याचं समजत आहे. सदस्यांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. सदस्यांनी नाराजी व्यक्त केली असलीही तरी तीन वार्डातील सदस्य फक्त नावाला आहेत असं दिसून येत आहे.